औसा तालुक्यातील मौजे चिंचोली काजळेचा राज्यमार्गास व गावास जोडणारा मुख्य रस्ता हा अत्यंत धोकादायक अवस्थेत गेला आहे. रस्त्यावरून वाहतूक करणे हे जीवघेणे झाले आहे. तरी ग्रामस्थांच्या अपघाताची वाट न पाहता प्रशासनाने वैयक्तिक लक्ष देऊन सदर रस्ता किमान दुरुस्त करून वाहतूक योग्य बनवावा, यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. औसा सार्वजनिक बांधकाम विभागाने निवेदनाची दखल न घेतल्यास दहा दिवसानंतर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे औसा तालुका प्रमुख आबासाहेब पवार, महिला जिल्हा संघटिका जयश्रीताई उडगे, उपतालुका प्रमुख ज्ञानेश्वर चिले, महिला तालुका संघटिका सुनीता भोसले, शहर प्रमुख सुरेश दादाभुरे, शहर संघटक सचिन पवार, माजी तालुका प्रमुख संजय उजळंबे, तालुका संघटक श्रीराम कुलकर्णी सह समन्वयक महादेव सोळंके, संचालक विलास काळे, संतोष भोसले, सतीश वाघमोडे उपस्थित होते.